नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, हे सरकार कोणासाठी काम करत आहे? अंबानी आणि अदानींसारख्या उद्योगपतींसाठी का सर्वसामान्य माणसांसाठी? आम्ही सर्वसामान्य माणसांचे लाडके नेते आहोत असा कितीही दावा करत असले हे सरकार, तरी हे सरकार किती खोटारडं आहे, आश्वासनं देऊन लोकांना कसं फसवतं याचा अनुभव आता लोकांना यायला लागलेला आहे. आणि मुख्य म्हणजे शेतकऱ्यांना तो अनुभव येतो आहे. तुम्हाला मी उदाहरणच देतो आणि ती उदाहरणं देईन ती थोडी नंतर देईन. प्रथम हे सांगतो की बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूरमध्ये जे महाएल्गार आंदोलन सुरू आहे शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी मागण्यांसाठी आणि अन्य मागण्यांसाठी, ते अत्यंत जबरदस्त आंदोलन आहे. तुफान गर्दी झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रातून. त्या ठिकाणी रस्ते पॅक झालेत. म्हणजे बुटी बोरीला त्यांनी मुक्काम केला आणि आंदोलन तुम्हाला माहिती आहे की मुख्यतः नागपूरमध्ये आंदोलन आहे, नागपूरच्या जवळपास हे आंदोलन आहे आणि त्या ठिकाणी हैदराबादकडे जाणाऱ्या अन्य ठिकाणचे रस्ते रोखण्यात आलेले आहेत. एक प्रकारे आंदोलक आंदोलक असल्यामुळे प्रवासी वाहतूक संपूर्ण ठप्प झाली. रेल्वे रोको करण्याचा देखील प्रयत्न झाला, पण बच्चूभाईंनीच आपल्या आंदोलकांना थोडंसं आवर्त घ्यायला सांगितलं. पण जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर भारत बंद करू, भारताची वाहतूक ठप्प करू, इथपर्यंत मजल गेलेली होती बच्चूभाऊंची. आणि आता हे आंदोलन पांगवण्याचा प्रयत्न सरकारच्यातर्फे करण्यात आला आहे. तुम्हाला आठवण देतो, मनोज जरांगे पाटील जेव्हा मुंबईमध्ये आझाद मैदानावरती आंदोलनासाठी बसले होते तेव्हा ते अत्यंत यशस्वी आंदोलन झालं. संपूर्ण मराठा समाज जो आरक्षणासाठी धडपडत होता, त्याचा आक्रोश सुरू होता, त्याला मूर्त स्वरूप मनोज जरांगे यांनी दिलं. आणि त्यावेळी त्या आंदोलकांना अन्न पाणी मिळू नये अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा प्रयत्न सरकारतर्फे झाला. बरीच आरडाओरड झाल्यानंतर मग ती व्यवस्था झाली. पण मग अचानकपणे कोर्टामार्फत प्रेशर आणून, कोर्टामार्फत ऑर्डर मिळून मिळून मनोज जरांगे यांना ते आंदोलन समाप्त करण्यासाठी त्यांच्यावरती दबाव आणण्यात आला. पण ते हटले नाहीत. त्यांनी आपल्या काही मागण्या मान्य करून घेतल्या सरकारकडून आणि ते परतले. पण कोर्टाच्या माध्यमातून फडणवीसांनी आपला डाव केला, डाव साधला आणि तशाच प्रकारचा उपद्व्याप फडणवीसांनी यावेळी केलेला आहे.
कोर्टाच्या तर्फे ऑर्डर आली की हे आता संपवा तुम्ही आंदोलन म्हणून सहाच्या सहा वाजता आणि पाच अठ्ठावन्नला ती ऑर्डर आणली. आणि त्यापूर्वी काय सांगण्यात आलं होतं बच्चू भाऊंना की आशिष जयस्वाल आणि मला वाटतं पंकज भोयर हे दोन मंत्री चार वाजता तुमच्याशी चर्चा करण्यासाठी येणार आहेत. कारण बच्चू भाऊंनी मुदत दिली होती की सहापर्यंत आमच्या मागण्या मान्य करा. त्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही हटणार नाही. जय जवान जय किसानच्या त्यांनी घोषणा देत होते, वेगवेगळ्या घोषणा देत होते. आणि संपूर्ण शेतकरी, महाराष्ट्राचा शेतकरी रस्त्यावरती आला होता. त्याच्या पोटात, त्याच्या काळजात जी आग आहे त्याचं मूर्त स्वरूप, धगधगतं स्वरूप आपण बघत होतो. सर्व सवलती उद्योगपतींना, कर्जाची पुनर्रचना, कर्जमाफी, महत्त्वाचे प्रकल्प बड्या बड्या उद्योगपतींना, मग ते एअरपोर्ट असो, पोर्ट असो, रस्ते असो, उड्डाणपूल असो, लाडक्या उद्योगपतींवरती मेहर नजर. मुंबईत धारावीमध्ये प्रकल्पासाठी त्या निमित्ताने अदानींना मुंबईतल्या महत्त्वाच्या जागा त्यांना देऊन टाकण्यात आलेल्या आहेत. हे सरकार पटापट करतं काम लाडक्या उद्योगपतींची, पण शेतकऱ्यांच्यामुळे सरकारला काही अस्वस्थता येत नाही. शेतकऱ्यांनी मागण्या केल्या की आमच्याकडे पैसे नाहीत, आम्हाला आर्थिक तुटीची काळजी घ्यावी लागते, काय आणि काय वेगवेगळ्या गोष्टी सांगण्यात येतात. या आंदोलनामध्ये बच्चू भाऊंबरोबर राजू शेट्टी आहेत, रविकांत तुपकर आहेत, राजन क्षीरसागर आहेत, महादेव जानकर आहेत आणि अनेक नेते आहेत. अजी कॉम्रेड अजित नवले आहेत. त्यांनी तर आज जबरदस्त भाषण केलं. ज्यावेळी पोलीस आले तेव्हा एक तर बच्चू भाऊंनी पोलिसांना बाजूला व्हायला सांगितलं. म्हणजे पोलीस ज्या ठिकाणी हे सगळे नेते होते ते समोरच उभे होते, जणू काही पोलिसी दहशत त्यांच्यावरती आणण्याचा प्रयत्न झाला. बच्चू भाऊ म्हणाले दूर बाजूला व्हा तुम्ही. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो. पण बच्चू भाऊंनी लोक शेतकऱ्यांना विचारलं की काय करायचं आता, इथून हटायचं का नाही. या सरकारला हे माहिती आहे की जेव्हा एखाद्या ठिकाणाहून मी आंदोलन स्थळावरून जर आंदोलक पांगले की मग सरकार मनमानी करायला मोकळं असतं. सरकार गोड गोड बोलतं, मोसंबीचा ज्यूस पाजेल, आश्वासनं देईल आणि एकदा आंदोलक पा पांगले की मग सरकार तुमच्या तोंडाला पानं पुसतात, हे महाराष्ट्रातल्या जनतेला आता ठाऊक झालेलं आहे. ही फडणवीसांची कुटील नीती, फडणवीस सरकारची कुटील नीती आता माहिती झाली. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलनाच्या वेळी अशाच प्रकारची गोष्ट घडली, न्यायालयातर्फे दबाव आणण्यात आला. त्याच्या अगोदर जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचं आंदोलन नवी मुंबईमध्ये अडवण्यात आलं आणि त्या ठिकाणी जी आश्वासने देण्यात आली ती सुद्धा पूर्ण करण्यात आली नाही, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा आंदोलन केलं. अनेकदा आंदोलनं केली, उपोषणं केली त्यांनी आणि ते आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मोठं आंदोलन करणार आहेत. पण त्यांनी आज स्वागतार्ह भूमिका अशी घेतली की दोन नोव्हेंबरला जे एक बैठक आयोजित केली होती आंतरवाली सराटीला, ती बैठक त्यांनी पुढे ढकलली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, मनोज जरांगेंचं अत्यंत कौतुकास्पद भूमिका आहे की आमच्यामध्ये काही वेगवेगळे काही वेगवेगळे घटक आहेत, आम्ही वेगवेगळे आहोत, आमच्यात फूट पडली आहे, असं कुठेही चित्र निर्माण होता कामा नये, कारण हे सगळे एकत्रच लढतायत आणि ह्या शेतकऱ्यांचा लढाई आहे लढाई आहे. मराठा आरक्षण त्याची जी लढाई आहे ती शेतकऱ्यांच्याच प्रश्नावरची लढाई आहे काही तर, कारण शेतकरी पूर्णपणे त्याची आयुष्य म्हणजे विधूळ वाट लागली आहे. सातशे आठशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, संपूर्ण संसार त्यांचा उघड्यावर येतोय. मुलांचं शिक्षण करायचं कसं करायचं, मुलांना वाढवायचं कसं, गा शहरात शिकायला कसं पाठवायचं, हॉस्टेलची फी कोण देणार, खतांच्या किमती वाढल्या, कीटकनाशकांच्या किमती वाढलेल्या आहेत, शेतमजुरांचा खर्च वाढला, तो करणार कसा, कारण शेतमालाला भाव नाही आहेत. आणि बच्चू भाऊंचं हे आंदोलन वेगवेगळ्या मागण्यांसाठी होतं. एक तर कर्जमाफी करा, कर्जमुक्ती करा, सात बारा कोरा करा, तो कोरा केला तर आता हे जे सगळं पुराचं संकट होतं त्याच्यातून बाहेर येण्यासाठी सात बारा कोरा झाला पाहिजे, म्हणजे आम्हाला नवीन कर्ज मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे हमी भाव मिळाला पाहिजे शेतीमालाला, जो हमी भाव मिळत नाही, रास्त हमी भाव. तिसरी मागणी महत्त्वाची होती की शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा तो जिद्दीला पेटलेत, इरेला पेटले फडणवीस. तुम्ही विरोध करता का शेतकरी नाही, मग मी आणूनच दाखवतो तो प्रकल्प. त्यासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये तुमची व्यवस्था आहे तुमच्याकडे, पण कर्जमाफीसाठी मात्र तुमच्याकडे पैसा नाही आहे. योग्य वेळी कर्जमाफी करू असं तुम्ही म्हटलंय, ही योग्य वेळ येणार केव्हा? अमित शहांनी आश्वासन दिलेलं होतं निवडणुकीपूर्वी की पहिला निर्णय आम्ही शेतक कर्जमाफीचा घेणार म्हणून, तो व्हिडिओ उपलब्ध आहे. अमित शहांनी दिलं होतं आश्वासन, फडणवीसांनी दिलं होतं. अजितदादांनी सुद्धा, अजितदादा महायुती सरकारमध्ये होते, पण तेव्हा त्यांना विचारण्यात आलं हे सरकार आल्यावरती की हे कर्जमाफी तुम्ही देणार होतात, काय झालं? तर ते म्हणाले की आम्ही कुठे आश्वासन दिलं होतं, म्हणजे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसने काय आश्वासन दिलं नाही, ते आमच्या जाहीर आमच्या जाहीरनाम्यामध्ये नाही येते. म्हणजे त्यांनी दिलं असेल, मी दिलं नाही, पण तुम्ही अर्थमंत्री आहात ना, आणि त्यांनी दिलं म्हणजे नेतृत्व कोणाकडे आहे सरकारचं? भाजपकडे. त्यांनी आश्वासन दिलं होतं, तुम्ही अर्थमंत्री त्या सरकारचे आहात. पण अजितदादांनी असा पवित्रा घेतला आणि दाखवलं की आता आर्थिक अडचण आहे, विवंचना आहे. यावेळी तुमची आर्थिक विवंचना नेमकी निर्माण होते शेतकऱ्यांना जेव्हा तुम्हाला काही द्यायचं असतं. आता तुम्हाला सांगतो हे कसे फसवतायत ते. दोन हजार सोळा साली फडणवीसांनी कर्जमाफी जाहीर केली शेतकऱ्यांसाठी. जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते त्यापैकी सहा लाख शेतकऱ्यांना आज तागायत कर्जमाफीचे लाभ मिळाले नाहीत. कोर्टाला सांगायला लागलं की काय झालं, द्या त्यांना म्हणून. किती वर्ष झाली त्याला? नऊ वर्ष झाली. हे बघा, हे फडणवीस कशा प्रकारे वागतात बघा. शेतकरी संप झाला होता जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा त्या संपामध्ये काही पित्ते आपले घुसवण्याचा प्रयत्न झाला होता, तुमच्या लक्षात असेल. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी उद्धव ठाकरे सरकार होतं तेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आग ओकणारे फडणवीस उद्धव ठाकरेंनी तर कर्जमाफी दिली, पण त्यावेळी बघा शेतकऱ्यांसाठी हे काही करत नाही सरकार, काही करत नाही सरकार, त्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलं नव्हतं पण त्यांनी कर्जमाफी दिली उद्धव ठाकरे सरकारने, महाविकास सरकारने. पण तुम्ही दोन हजार सोळा साली जी कर्जमाफीची घोषणा केली, सहा लाख लोकांना अजूनही त्याचा फायदा मिळाला नाही. ही फसवणूक नाही का? दुसरी फसवणूक तुम्हाला सांगतो, त्यांनी ताबडतोब कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते दिलं, अजूनही एक वर्ष होऊन गेलं, आता जवळजवळ एक वर्ष होत आलं. आठ डिसेंबरला मुख्यमंत्री झाले होते, अजून पाळलेलं नाही आश्वासन. ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं आणि मग ते म्हणाले होते की पंधराशेचे एकवीसशे करू, ते झा केलं नाही त्यांनी. त्या लाडक्या बहिणींचा ज्यांना फायदा दिला जातो त्यांची नावं पटापटा कापतायत. बस अपात्र लाडक्या बहिणींना द्यायचं नाही असं जर तुमचं ठरलं होतं, मुळात दिलंच कसं तुम्ही? तो पैसा आमचा आहे ना, तुमचा नाही तो पैसा, तो आमच्या करदात्यांच्या पैशातून तुम्ही सगळं देताय. ते पैसे तुमचे नाहीत, तुम्ही मालक नाही आहात, हे लक्षात घेतलं पाहिजे.
आता तिसरी गोष्ट अशी की शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त पुर पुरानंतर पुराचा फटका बसणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज दिलं. आता ते पॅकेज दिलं आणि दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जाणार. मुख्य सचिवांनी सांगितलं केवळ आठ हजार कोटी रुपये ट्रान्सफर झाले, एकतीस हजार कोटीपैकी फक्त आठ हजार कोटी रुपये. आणि मग काय का नाही गेले? तर म्हणे दिवाळी होती, सुट्टीवरती होते लोक. पण तुम्ही आश्वासन दिलं होतं, ते पाळलं नाही. आणि एकतीस हजार कोटींचं पॅकेज धूळफेक आहे हे अनेक कृषी तज्ज्ञांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामध्ये पीक विम्याची रक्कम घुसडली आहे, अगोदरचे जे घोषणा केली होती, अगोदरचे जे पैसे दिले होते तेही याच्यात घुसडलेले, जे पूर्ण केले नव्हते, जो घोषणा केली होती पण त्या अगोदरच्या पॅकेजची रक्कम याच्यात घुसडून एकतीस हजार कोटी ऐतिहासिक आम्ही मदत करतोय असं दाखवलं. फडणवीसांची प्रत्येक गोष्ट ऐतिहासिक असते आणि इतर लोक मात्र विरोधी पक्षांचं सरकार असेल तर तोंडाला पानं पुसतात असं ते नेहमी म्हणतात. हे हे लक्षात घ्या तुम्ही. आज तुम्हाला सांगतो, बच्चू भाऊ यांनी काय सांगितलं की कोर्टाने असा विचार काही केला नाही. कोर्टाने सांगितलं की लोक तुम्ही सहा नंतर इकडनं निघा. अरे पण तिथे शेतकरी, इतका महाराष्ट्रभरचा शेतकरी घरदार सोडून रस्त्यावरती येतोय, कुठल्याही सोयी नाही आहेत, त्याचं काही कारण असेल ना. आणि त्या आंदोलना आंदोलनामागची भूमिका, आक्रोश, दुःख तुम्ही न समजून घेता कोर्ट ऑर्डर देतं की चला सहा नंतर निघा म्हणून. आणि मंत्री ये जाणार होते चर्चेला, ते त्यावेळी चार वाजता न जाता अगदी कोर्टाची ऑर्डर देण्यात आली. आणि मग आता मंत्री येणार आहेत म्हणजे सात वाजता आलेही असते, आता सात साडेसातला, सात वाजेपर्यंतही आले नव्हते. त्याच्या अगोदर कोर्टाची ऑर्डर येण्याची व्यवस्था होते. कोर्टाची ऑर्डर ताबडतोब कशी काय आली बघा. या गोष्टी कशा होतात? सर्वसामान्य माणसाला अशा प्रकारचा तातडीचा कोर्टाचा कोर्टाकडून काही न्याय मिळवता येतो का? काय अनुभव आहे तुमचा? मग ही कोर्ट त्यांच्याबद्दल आदर सगळा ठेवून सुद्धा म्हणावं लागतं की सरकारच्याच सरकारच्या भूमिकेतूनच ज्या सोयीस्कर गोष्टी असतात सरकारच्या दृष्टीने, तशा पद्धतीने कोर्ट कसं काय वागतं? कोर्टाने सरकारला काही गोष्टी सांगायला आवश्यक आवश्यक होत्या, त्या का नाही सांगितल्या? लोकांचा हा आक्रोश आहे आणि तो या मेळाव्यामध्ये राजू शेट्टींच्या भाषणात अतिशय मनापासून बोलले राजू शेट्टी.
आणि कोर्टाबद्दलचं आदर व्यक्त करून सुद्धा त्यांनी ही वेदना बोलून दाखवली की आम्हाला न्याय कोर्टाकडनं का नाही मिळत, व्यवस्थेच्या बाजूने सगळे निकाल कसे होत लागतात किंवा ऑर्डरी कशा निघतात, आदेश कसे निघतात. बच्चू भाऊ म्हणाले ते कॉम्रेड अजित नवले यांनी तर आक्रमक भाषण केलं. ते म्हणाले की आपण जेल भरो आंदोलन करायचं आणि जेल भरो म्हणजे नाटकी जेल भरो आंदोलन नाही, आपण जेलमध्ये राहायचं म्हणजे त्यानंतर जामीन मिळवायचा प्रयत्न करायचा नाही. कॉम्रेड अजित नवले त्यांची किसान सभा आहे आणि कॉम्रेड अजित नवले यांनी आणलेले मोर्चे आठवा यापूर्वी मुंबईमध्ये सुद्धा ऐतिहासिक मोर्चा त्यांनी आणला होता. स सगळ्या ऐतिहासिक गोष्टी फक्त फडणवीसांच्या नसतात बरं का, इतरांच्याही असतात. आणि कॉम्रेड न अजित नवले, राजू शेट्टी असतील यांच्यासारखी कमिटेड माणसं अपवादाने दिसतात. शेतकऱ्यांसाठी लाठ्या काठ्या करणारे, तुरुंगात जाणारे, उन्हातान्हात बसणारे, लॉंग मार्च काढणारे असे राजू शेट्टी आहेत, कॉम्रेड अजित नवले आहेत. बच्चू भाऊंनी सुद्धा अनेक आंदोलनं केलेली आहेत, थापडा खाल्ल्या आहेत, थापडा लगावल्या सुद्धा आहेत. त्यांचं राजकारण बाजूला ठेवा, पण माझं म्हणणं आहे की त्यांनी अत्यंत योग्य भूमिका घेतली आहे आणि त्याच्यामध्ये दिव्यांगांचे प्रश्न मांडलेत, मच्छीमारांच्या काही मागण्या आहेत, अनेकांच्या मागण्या आहेत आणि या सगळ्या मागणी मागण्या घेऊन ते बसलेले आहेत. आता हे एवढं झाल्यानंतर म्हणजे शेतकऱ्यांनी काय आंदोलनात या दाखवले बच्चूभाऊंच्या की आम्ही माघार घेणार नाही, कोर्टाचा आदर करतो, आम्ही डायरेक्ट तुरुंगात जातो, तुम्ही जेलमध्ये आम्हाला नेण्याची व्यवस्था करा. आता हे झाल्यावरती तुम्हाला सांगतो की या सभेमध्ये काही आक्रमक काही भाषणं झाली अशी आणि त्याच्यामध्ये अत्यंत टोकाची भाषा वापरण्यात आली. आता हा गोदी मीडिया कसा आहे बघा, त्यांनी त्या भाषेतले काही शब्द वेचले. आता जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात, शेतकऱ्यांची उपासमार वाढलेली आहे आणि शेतकरी हवालदिल झाला आहे, हतबल झाला आहे, जगावं कशासाठी जगावं असं त्याच्या विवंचनेत उद्ध्वस्त झालेलं आहे, पार वाट लागली त्याची. अशा वेळी संतापाने जेव्हा शेतकरी बोलतो, रस्त्यावरती येतो, बोलतो, तेव्हा त्यातल्या मतितार्थ लक्षात घेतला तो. एखादा माणूस जेव्हा शिवी देतो तेव्हा त्याच्या मनात जी आग असते ती शिवीच्या रूपाने बाहेर पडते. त्या शिवीचं समर्थन करण्याचं कारण आहे, पण समजून घ्या शेतकऱ्याच्या वेदना आणि भावना, आक्रोश. त्याच्या उलट तो कुठल्या भाषेत बोललाय, त्याचं शुद्ध लेखन ऱ्हस्व भाषेत त्यांनी अर्ज केला आहे का दीर्घ दीर्घमध्ये केलेला आहे, त्याचं शुद्ध लेखन चुकलं आहे का, त्याची भाषा, हे करणं योग्य नाही.
पण गोदी मीडिया ते करायला लागलेलं आहे आता. मराठी काही चॅनेलसुद्धा असं वागायला लागले आहेत. मी तुम्हाला सांगतो की हिंदीमध्ये जे गो हिंदीतले जे गोदी मीडियावाले आहेत त्यांना शेतकऱ्यांच्या आंदोलनात हकलवून लावलं होतं काही लोकांनी, शेतकऱ्यांनी, आणि अनेक आंदोलनातनं हकलवून लावलेले की तुमच्यावरती आमचा विश्वास नाही, गो गो बॅक. आणि तशाच प्रकारे बच्चू भाऊंनी दोनदा त्या चॅनेलवाल्यांना विचारलं, ज्या पद्धतीचे ते प्रश्न विचारत होते की बच्चू भाऊ आक्रमक झाले, मग आक्रमक कुठे झाले म्हणे मी मी एवढंच म्हणतो आहे की आम्ही तुरुंगात जायला जायला निघालो आता गांधीजींच्या मार्गाने. राजू शेट्टी सुद्धा म्हणाले, गांधीजींचा अनेकदा उल्लेख केला त्यांनी, आम्ही तुरुंगात जातोय ना, आक्रमक होत आहे बच्चू भाऊ, म्हणजे स सरकारला मा जुमानतच नाही आहे, अशा प्रकारचं चित्रण करणं चुकीचं आहे. आणि म्हणून बच्चू भाऊंच्या तोंडातून सुद्धा हा संताप मीडियाबद्दलचा व्यक्त झाला होता आणि हा आता अनेकदा व्यक्त होऊ लागलेला आहे. त्यामुळे मराठी मीडियाकर्मींनी वरून जो काही आदेश येतो सरकारच्याकडून, मी तुम्हाला सांगतो की कधी कधी काही बातम्या चालवल्यानंतर ताबडतोब सरकारकडून फोन येतो आणि तो वरिष्ठांना मीडियामध्ये वरिष्ठांकडे जातो आणि मग ती बातमी टोन डाऊन केली जाते किंवा ती बातमी दाखवली जात नाही. आता ते हे पत्रकार स्वतःहूनच जणू सरकारचे प्रतिनिधी असल्यासारखे काही वार्ताहर वागायला लागलेत, काही अँकर्स वागायला लागलेले आहेत. त्यांनी सावध सावध राहा तुम्ही, अन्यथा तुम्हाला आंदोलन स्थळामधून हाकलवून देतील लोक, तुमच्या माध्यमांची विश्वासार्हता कमी होईल. शेतकऱ्यांचं आंदोलन करताना संवेदनशीलता तुम्ही जागी ठेवा. ही जी सरकार वारंवार फसवणूक करते, विजय जावंधियांसारखा नेता तोही सांगत होता, कितीतरी गोष्टी त्यांनी सांगितल्या आज, आणि गे गेले अनेक वर्ष ते झगडत आहेत. शेतकऱ्यांना जी कर्जमाफी यू पी ए सरकारने दिली होती सत्तर हजार कोटींची, त्यासाठी सुद्धा झगडत होते. मनमोहन सिंगांना तिथे या म्हणून विजय जावंधिया सांगत होते. ते आले मनमोहन सिंग विदर्भामध्ये, त्यावेळी विदर्भात शेतकऱ्यांच्या आत्महत्या खूप होत्या. आता बघा त्यांनी शेतकरी नेते काय म्हटलं, म्हणजे विजय जावंधिया असतील किंवा अन्य नेते असतील, तुरीचे भाव दहा हजारावरनं पाच सहा हजारावरती आले. कुठे तुरीची खरेदी होते? दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की कापसाचे भाव मिळत नाही आहेत, मुख्यतः सोयाबीनचे भाव मिळत नाही आहेत, खरेदी केंद्र केंद्र सुरू करणार करणार अशी केवळ आश्वासने दिली जात आहेत. आणि आता एवढं हे मोठं आंदोलन झाल्यानंतर आज मीडियासमोर फडणवीस आले आणि म्हणाले की सर्व शेतकऱ्यांनी सर्व सोयाबीन आणि सर्व कापूस आम्ही खरेदी करू. इतके दिवस तुम्ही अशीच आश्वासनं दिली आणि बिलकुल तसं काही झालं नाही. ते म्हणाले की तुम्ही तीस तारखेपासून आम्ही खरेदी केंद्र सगळी चालू होतील आणि तुम्ही तिथेच विका, तुमचा सगळा माल आम्ही घेऊ. आणि जर व्यापारी आमच्यापेक्षा म्हणजे हमी भावापेक्षा जास्त देत असतील तर त्यांना विका, असं फडणवीस म्हणाले. अरे हे तुम्ही सांगायचं कारण नाही आहे, शेतकऱ्यांना कळतं माल कुठे विकावा, पण खरेदी केंद्र सुरू होत नाहीत. यापूर्वी असं अनेकदा घडलेले आहे. तोंडाला पानं पुसलेले तुम्ही. हमी भाव देण्याचं आश्वासन अजिबात पाळलं जात नाहीये. खोटं बोलतायत मी वारंवार. कर्जमाफी केली असं सांगून सहा सहा लाख लोकांना कर्जमाफीचा फायदा मिळत नाहीये, हमी भाव मिळत नाहीये, खतांचे भाव वाढलेले आहेत, अनेक गोष्टींचे भाव वाढलेले आहेत. कर्जमाफी दिली एकतीस हजार कोटींचे आठ हजार कोटीच मिळाले आत्तापर्यंत. त्यामुळे हे थापाडं सरकार आहे, शेतकऱ्यांचा द्रोह करणारं हे सरकार आहे. त्यामुळे शेतकरी या सरकारच्या विरोधात पेटलेला आहे. महादेव जानकर तर म्हणाले ना, फडणवीसांनी त्यांनी सांगितलं की मी पळवूनच लावू आता तुम्हाला इथनं, तुम्ही सुरू केलंय, आता आम्ही या या सगळ्या आंदोलनाची आंदोलनाच्या परिणती अशी होईल की तुम्ही सगळे डावपेच सुरू केलेत ना, हा सगळा सामना तुम्ही सुरू केला तर आता सामना आम्ही संपवू आमच्या पद्धतीने, असा इशारा त्यांनी दिलेला आहे. एक वेळ अशी येईल की सातत्याने अशी शेतकऱ्यांची फसवणूक होत राहिली तर काय होईल? मग शेतकऱ्यांनी आक्रमक भाषा केली तर तुम्ही जनसुरक्षा कायदा लावाल, त्यांना तुरुंगात टाकाल. पण या भूमीतला शेतकरी हा स्वाभिमानी आहे, तो पेटून उठलेला आहे. हे सरकार उद्योगपतींचं आहे, आमचं नाही आहे. गरिबांचं राज्य नाही आहे, गरिबांचं सरकार नाही आहे. या सरकारला फक्त कॉन्ट्रॅक्टर्सची काळजी आहे. मेट्रोचे, मोनोचे मोठमोठे प्रकल्प, एअरपोर्टचे करण्यामध्ये त्यांना रस आहे. शक्तिपीठासारखे प पंचतारांकित त्यांना प्रकल्प हवेत, प्रचंड खर्चाचे प्रकल्प हवेत, कारण त्याच्यामधून मलिदा मिळतो. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या तर आम्हाला काय मिळणार असं जर कोणाला वाटत असेल तर असं सरकार या राज्याला नको आहे. शेतकऱ्यांच्या पोटातली आग आहे, मनातली जी आग आहे ती समजावून घ्या. शेतकऱ्यांशी खेळू नका, शेतकऱ्यांना फसवू नका, एवढाच इशारा आहे. बच्चूभाऊंच्या या आंदोलनामध्ये या सगळ्यांनी मिळून, या सगळ्या नेत्यांनी मिळून ज्या सामूहिकपणे अत्यंत ताकदीने हे आंदोलन केलं त्याचा सलाम आहे, त्याला सलाम ठोकतो मी. आणि यापुढे अशा प्रकारची आंदोलनं व्हायलाच पाहिजेत आणि या सरकारला जागं केलं पाहिजे. तुमच्या बनवाबनवीला आम्ही बळी पडणार नाही. पुरे झाली ही बनवाबनवी. तुम्ही किती लबाड आहात आणि गंडवत आहात लोकांना, हे लोकांना कळाले. तुम्हाला केवळ आणि केवळ निवडून यायचे वाटेल त्या मार्गाने, त्यासाठी खोटी आश्वासने द्यायची, गोड गोड बोलायचं आणि फसवायचं आणि केवळ मलिदा कसा मिळेल याचा विचार करायचा. आता हा खेळ बास झाला. यापुढे या महाराष्ट्रातला शेतकरी या गंडवागंडवीला फसणार नाही. फडणवीस, लक्षात ठेवा, नागपूरच्या आंदोलनाचा हा इशारा समजा. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हायरल करा व्हिडिओ. Thank you.